श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक २९५. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, या जगात अविनाशी वस्तू कोणती आहे याचा तू विचार कर. अहंकारासहित हे सर्व जग असत आहे हे जाणून पुत्र मित्र धनाबद्दल तू आसक्ती बाळगू नकोस व त्यांच्या नाशाने दुःखीही होऊ नकोस. जगाच्या मिथ्यात्वाची भावना एकात्म दर्शनासाठी आहे. सर्व जग सद्रूप आहे व तेच भूमाख्य आत्मस्वरूप आहे हे जाणलेस म्हणजे तू संसार दुःखांमध्ये कधीच पडणार नाहीस. ज्यांचा स्वभाव नश्वर आहे अशा धन व इतर विषय यांच्या ऐश्वर्यामध्ये ज्ञानीजन आनंदाने भुलून न जाता त्यांच्याबद्दल विरक्तता धारण करतात. संसारात जे नष्ट होईल त्याची तू उपेक्षा कर आणि प्रारब्धाने जे प्राप्त होईल त्याचा स्वीकार कर. अप्राप्त विषयांची इच्छा नसणे आणि प्राप्त विषयांचा उपभोग घेणे यातच माणसाचा सूज्ञपणा आहे. काम हा नेहमी आत्म्याचा घात करण्यासाठी टपून बसलेला असतो. हे जग म्हणजे चित्ताचे केवळ रंजन करणारे द्वैत वासनेचे स्थान असून तेच स्वस्वरूपापासून माणसाला भ्रष्ट करणाऱ्या सर्व अनर्थांचे बीज आहे. अशा विचारांनी बुद्धी दृश्यामधून निवृत्त झाली म्हणजे संसार मोहात ती पुन्हा निमग्न होत नाही. संसारामधून बुद्धी निवृत्त केलेल्या अशा पुरुषावर अविद्येचा प्रभाव होत नाही. मी आणि सर्व जग एकरूप आहे असे जाणल्यावर विषयासंबंधीची आस्था वा अनास्था नष्ट होते. मग सत व असत यात अनुगत असणारे शुद्ध सत्ता मात्र पद जो प्रत्यगात्मा त्याचे ज्ञान प्राप्त होते. रामा, तू जरी प्रापंचिकाप्रमाणे कार्य करीत असलास तरी गृहादिकांची ममत्व बुद्धी आणि आसक्ती यांचा त्याग करून निर्लेप वृत्ती धारण कर आणि आत्मनिष्ठ हो. जो ज्ञानीपुरुष कर्मे करताना इच्छा व अनिच्छा या दोन्ही वृत्तींचा त्याग करतो त्याची बुद्धी कधीही व कशातही लिप्त होत नाही.
हे माझे आहे असे मनात आणून विषयांमध्ये आसक्त न होता तू कार्य केलेस अथवा न केलेस तरी तू समाधीमध्ये स्थित होशील. समाधीमध्ये स्थित झाल्यामुळे तू देहभानावर नसलास किंवा समाधी भंग झाल्यामुळे देहभानावर आलास तरी तुला मुक्तीची इच्छा असो वा नसो, मुक्ती तुला अनायासाने प्राप्त होईल. जीवनमुक्त स्थिती प्राप्त करून घेण्यासाठी तू चित्ताला वासना समुदायापासून निराळे कर. पर म्हणजे ब्रह्मतत्व आणि अवर म्हणजे जगतत्व जाणणारे सत्पुरुष जगातील व्यवहार सोडितही नाहीत किंवा त्यांची इच्छाही करीत नाहीत, तर यथाप्रत आचरण करीत राहतात. विद्या, तप, दक्षता, पराक्रम, कुल, शील, संपत्ती यांच्यावर सामान्य जन लोलूप झालेले असतात. परंतु हे सर्व विषय परमपुरुषार्थाची प्राप्ती करून देण्याच्या कामी निरुपयोगी असल्याने ज्ञानीपुरुष त्यांच्याविषयी अनासक्त असतात. सर्वस्वाचा नाश झाला तरी ते खेद करीत नाहीत किंवा नंदनवन प्राप्त झाले तरी ते हर्षाने उन्मत्त होत नाहीत. नियतीची मर्यादा न सोडता ते ह्या प्रपंच नगरीत संचार करीत राहतात. रामा, बुद्धी सामर्थ्यामुळे तुझ्या ठाई सर्व गुण आलेले आहेत व तुला ज्ञान प्राप्त झालेले आहे. तू आत्मदृष्टीचा आश्रय कर आणि अभिमान व मत्सर यांचा त्याग करून भूलोकी खुशाल विहार कर. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.